प्राडा कंपनीच्या 6 सदस्यांचं शिष्टमंडळ आज कोल्हापुरात पोहोचलंय. प्राडाच्या सदस्यांनी कोल्हापुरी चप्पल दुकानांची पाहणी केली. कोल्हापुरी चप्पल कशा प्रकारे तयार केली जाते आणि त्याचे किती प्रकार आहेत याबाबत या सदस्यांनी जाणून घेतलं. तसंच कोल्हापुरी चप्पलांचे विविध प्रकार बघून हे प्राडाचे सदस्य अक्षरशः थक्क झालेत. दरम्यान कोल्हापुरी चप्पलेला जागतिक स्तरावर मोठी बाजारपेठ प्राडाच्या माध्यमातून उपलब्ध होईल असं बोललं जातंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
च्या 4 जणांचं तज्ज्ञ मंडळ कोल्हापुरात दाखल झालं आहे. आपण बघू शकता कोल्हापुरातली जी चप्पल लाईन आहे या चप्पल लाईनची पाहणी करण्यासाठी तसेच कोल्हापुरामध्ये कशा पद्धतीने चप्पल तयार होतात याची माहिती घेण्यासाठी प्राडाचे हे तज्ज्ञ मंडळ कोल्हापुरात दाखल झालेलं आहे. काही महिन्यांपूर्वी प्राडा कंपनीनं कोल्हापुरी चप्पल स्वतःच्या नावाने वापरल्याने एक वाद निर्माण झाला होता आणि त्या वादानंतर कोल्हापुरातल्या व्यापाऱ्यांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवला होता. त्या पार्श्वभूमीवर आता हे प्राडाचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे. ते कोल्हापुरी चपलांची पाहणी करत आहे. काल सुभाषनगर जवाहरनगर परिसरात जाऊन या तज्ज्ञांनी नेमकं कोल्हापुरी चप्पल कशा पद्धतीनं तयार होतं याची माहिती घेतली होती. मात्र आज याची विक्री नेमकी कशी होतीये, कशा पद्धतीने दुकानामध्ये ते लावण्यात येतात आणि त्याचे प्रकार कुठले कुठले आहेत याची माहिती घेण्यासाठी हे तज्ज्ञ मंडळ या ठिकाणी आलेलं आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.